नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
टाकलेले आहेत, पंधरा मिनिटात किराणा येणार आहे. आम्ही तांदूळ खाऊ, काही करू, पण आम्ही काय माघार घेणार नाही. माझी विनंती यंत्रणेला, शासकीय यंत्रणेला, तुम्ही निर्णय घ्या लवकर, मला मुदत द्या, मुदतीचं पत्र द्या. कारण हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्याला माहिती आहे. सात ते आठ कॅमेरे चालू आहेत, आठही कॅमेऱ्यामध्ये महाराष्ट्र बघतोय. त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. माझ्या आंदोलनाची चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर हे आंदोलन ठरवून केलंय, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगून केलेलं आहे. बाळासाहेब तरी बिहारमध्ये असतील, तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत वाट बघन, नाही तर डायरेक्ट बाळासाहेबाला मुख्यमंत्र्याला बोलायला लावून, डायरेक्ट बाळासाहेबाला कलेक्टरला बोलायला लावून सांगेन मी की आमच्या आंदोलनाची कुणी दखल घेत नाही. आम्ही गरीब माणसं आहोत, आमच्यामध्ये सात आठ पेशंट आहेत, आजारी पेशंट आहेत, त्यांना गोळ्या चालू आहेत. कुठे त्या औषधाची पिशवी कुठे दाखव. हा हो का ढेरे पाटील, दाखव तुझे चिठ्ठ्या. हा
लक्ष वेधून घेण्यासाठी आमदार साहेबांच्या दारामध्ये हा गारुड्याचा खेळ आम्ही करतो आहोत. यानंतर एक तासानंतर आम्ही तहसील कचेरी समोर जाऊन संध्याकाळपर्यंत बसणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही आमचं पालं ठोकलेले आहेत. आमचे पालं ठोकून त्या ठिकाणी आमचं स्वतःच जेवण दुपार त्या ठिकाणी करणार आहोत आणि तिथंच आम्ही आमचं दिवस घालणार आहोत. आणि जर आमच्या प्रश्नाला जर काही मार्ग निघाला नाही, त्याच्यावर जर काही तोडगा निघाला नाही, तर आम्ही अजून आंदोलन करणार. त्याच्यानंतर पण झालं तर आम्ही अजून आंदोलन करणार, परंतु आम्ही आंदोलन करायचं सोडणार नाही. आम्हाला जोपर्यंत यश मिळणार नाही तोपर्यंत मध्ये जे कृपया उभे आहेत, हा, थांबा, ते तळवट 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 आणि हातरून टाका इथं मध्ये द्वारका. आपण पाल ठोको आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. मी सर्व कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना आणि मदारी समाजाला विनंती करतो, त्यांनी पालामध्ये.
माझ्या मदाऱ्याचा उघडा संसार आहे तिथं खरड्यामध्ये, हे दाखवायला पाहायला आले, दाखवायला संसार उघड्यावर ठेवावं लागलं. इतकी वाईट अवस्था आहे देशामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी बळी दिलेल्या मदारी मेहतर समाजाची राजांचं नाव घेणारे कुठे गेले? हाय का गरिबांची जाणीव, दुःख, तुम्हाला वेदना? ही गोष्ट आहे म्हणजे सगळं तुमच्या पुढे मांडणे काळाची गरज होती म्हणून या ठिकाणी उभा आहे. हे समाज जोपर्यंत ह्यांच्या कामाला सुरुवात होत नाही, आम्ही पत्र मिळत नाही. आतापर्यंत मदारी समाजावर कुठलाही गुन्हा नाहीये, पण आता आम्ही ठरवलेलं आहे की असं इचुकाट्यात मरण्यापेक्षा, पालात मरण्यापेक्षा ह्या ठिकाणी जर मृत्यू आला तर एक म्हणीन काय म्हणत की घरासाठी आणि निवाऱ्यासाठी मेला. म्हणून आम्ही घोषणा तयार केल्यात, घर देता का घर? सरकारला सवाल आहे माझा, घर देता का घर ही मागणी करण्यासाठी त्या ठिकाणी आलो. या तालुक्याचे कर्तव्य दक्ष अधिकारी, पोलीस खात्यामधले अधिकारी पाटील साहेब असतील, कांबळे साहेब आहेत, त्या तालुक्यामध्ये लढाऊ तहसीलदार म्हणून त्यांना गणलं गेलं, विशालजी नाईकवाडे साहेब आहेत. त्या तालुक्याचे गटविकास अधिकारी कोकणे साहेब आहेत. माझी तिघाला पण विनंती आहे, साहेब जोपर्यंत पत्र मिळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. पत्राची मुदत पाहिजे, पत्राची मुदत पाहिजे. तुम्ही मुदतीचा निर्णय घ्या, नाहीतर कलेक्टरने जरी सांगितलं तरी माघार नाहीये. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगूनच आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. तुम्हाला वाटत असेल की एकटा अरुण जाधव बसला नाही, मदारी बसले, हाक मारली ना तर उद्या सकाळच्या बरी जामखेड मध्ये मुंग्यासारख्या माणसं गोळा करीन. निर्णय घ्या, लेखी निर्णय घ्या. आणि उद्या जर लेकरबाळाला माझ्या जर काही झालं तर त्याला पोलीस खातं, तहसीलदार खातं, या तालुक्याचे आमदार साहेब, या जिल्ह्याचे खासदार साहेब आणि तहसीलदार साहेब जबाब असतील, रेकॉर्ड करून घ्या. मी उठणार नाही म्हणजे नाहीच. उठणार का? हातवर करून सांगा, उठणार का? पोरांना सांगा, उठणार का रे? नाही साहेब, आम्ही एवढी तयारी करून आलो, आम्ही माघार घेणार नाही. आम्ही निर्णय घेतलेला आहे, लेखी पाहिजे. माझा विश्वास आहे होऊन गेला तरी आमच्या प्रश्नाची जाण नाही. म्हणून या ठिकाणी मला आंदोलन करायची पाळी आली. त्या ठिकाणी दादांच्या दरवाजासमोर आंदोलन केलं. मला सकाळी एक जणांनी टोमणं दिलं, चालता चालता हे राजकारण आहे. मी म्हणलं अरे रताळ्या म्हणलं, आडव्या बांधाचा रताळू म्हणलं, हे राजकारण नाही म्हणलं, हे निवाऱ्याचा पोटाचा प्रश्न आहे. त्यासाठी आंदोलन करतोय. आमदारला जाग आली पाहिजे. रोहितदादा पवार म्हणजे पवार साहेबांचे नातू आहेत ना, जरा बारामतीला बोट लावलं मी महाराष्ट्र हत्ता ना, तर म्हणून बोट लावून आलं जाता जाता बारामतीला बोट लावा म्हणलं म्हणजे जरा कालवा होईल, गरीबाचे प्रश्न समोर येते म्हणून बोट लावायला गेलो आणि बोट लावून इथं आलो. आता अधिकाऱ्याला बोट लावायला आलो तहसीलदार साहेबांना. अठ्ठ्याऐंशी लाख मंजूर झाले.
त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी लाख गेली दोन वर्षापासून मंजूर झाले, परंतु त्या पैशाची विल्हेवाट नाहीये. हे सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. एक हेक्टर जागा उपलब्ध करून दिली त्या ठिकाणी. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, गट नंबर अकराशे शहाऐंशी हा गट नंबर मिळाला. आमचं म्हणणं आहे की सुधारित बजेटनुसार सुधारित बजेटनुसार हा प्रकल्प झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दोनच प्रकल्प होते, एक अमरावती जिल्ह्यामध्ये आणि दुसरा नगर जिल्ह्यामध्ये. नगर जिल्ह्याचा झाला नाही, आमदार तिकडचा बारा अमरावती हा अमरावतीचा झाला, पण नगर जिल्ह्याचा झाला नाही. किती हुशार पुढारी, काय तरबेज आमदार, काय तरबेज खासदार, काय विधानसभेमध्ये आवाज उठवतात, काय लोकसभेत आवाज उठवतात. बाबा बाबा बाबा, लय मोठा आवाज. म्हणजे गरिबाच्या प्रश्नाची जाणीव नाही, म्हणून आज या ठिकाणी आंदोलन करायची पाळी आली. दोन हजार चौदा पासून चाललंय मेरे साहेब, दोन हजार चौदा पासून चाललंय. कहर सहन करायचं, किती दिवस सहन करायचं? सकाळी माझं तुमचं बोलणं झालं, तुम्हाला आश्चर्य वाटलं की पालक का ठोकले. दुखणं कुणाला सांगायचं, कवर सांगायचं? पोस्टमार्टम झाल्याशिवाय माणसाच्या शरीरामध्ये काय झालंय ते दिसत नाही. म्हणजे पोस्टमार्टम म्हणजे पोस्टमार्टम. पाल सून बघुला पातेला लेकरं हे दाखवण्यासाठी आलोय. सरकारला माझी विनंती आहे, जरा थोडी तरी कोणाची नाही तर मनाची येऊ येऊ द्या, वाईट वाटून द्या. घरात दोन दोन फॅन आहे, ते एसी आहे, तर माझे लेकरं, माझा समाज आज चिखलामध्ये पाण्यामध्ये ह्या ठिकाणी आहे. किती दिवस थांबणार, कवर थांबणार? कुत्र्याला बांगला, कुत्र्याला बांगला, घोड्याला दोन नंबरचा बंगला, आणि आमच्या गरिबांना पाल बी नाही. वाईट अवस्था आहे. मी म्हणलं पाल घेऊन या, ते म्हणले उघड्यावर संसार ठेवावा लागेल. ते पाल आणले, कांबळे साहेब पाल आणले, तहसीलदार साहेबांनी.